महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी शिवराज मोरे यांची निवड झाल्यानंतर कराडमध्ये प्रथमच आगमन झालंय. शिरवळपासून कराड या दरम्यानच्या प्रवासामध्ये टप्प्याटप्प्यावर त्यांचं जोरदार हार घालून जल्लोषी स्वागत करण्यात आलं. शिवराज दादा आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवराज दादा अशा विविध घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी काँग्रेस एक संघची हाक दिली आहे. तासवडे टोलनाका येथे कराड उत्तर काँग्रेस कमिटीवरून शिवराज मोरेंचे जोरदार स्वागत करण्यात आलं. शिवराज मोरे यांचं कराड शहरात आगमन होताच त्यांनी कोल्हापूर नाका येथे महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला अभिवादन करून दत्त चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादनही केलं. त्यानंतर शिवराज मोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन केलं. यानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सध्याच्या काँग्रेसच्या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नैराश्याचं वातावरण होतं. मात्र शिवराज मोरेंची झालेली निवड आणि त्यांचं कराडमधील आगमनानं वेगळाच माहोल आता तयार झालाय. जोशाने भरलेले कार्यकर्ते, गाड्यांची मोठी रॅली, चौका चौकात क्रेनला लटकणारे मोठमोठाले हार आणि आमचा नेता शिवराज दादा अशा घोषणाबाजी यावेळी करण्यात आल्या. Hemant Patil, Zoom on news, Satara.